तुमच्या बाळाला जेवण करताना मोबाईल किंवा टीव्ही बघायची सवय आहे का? किंवा मग बाळ हे टीव्ही किंवा मोबाईल शिवाय जेवणच करत नाही का? मी जर माझ्या बाळाला कुठं गार्डनला फिरायला घेऊन गेले किंवा मग नातेवाईकांमध्ये गेले तर सगळेजण मला हा प्रश्न विचारतात की तुझ्या बाळाला टीव्ही किंवा मोबाईलची सवय आहे का? त्यावेळेस मी त्यांना हेच सांगते की नाही, माझ्या बाळाला कुठल्याही टीव्ही किंवा कुठल्याही स्क्रीन ॲडिक्शन नाही आहे, टीव्ही किंवा मोबाईल बघायची सवय नाही आहे आणि तिला जेवताना कुठल्याही प्रकारचा मोबाईल किंवा टीव्ही लागत नाही, ती बिना मोबाईलशिवाय आणि बिना टीव्ही शिवाय जेवण करते. त्यावेळेस मला सगळे असं सांगतात की नाही, आमच्या बाळाला टीव्ही किंवा मोबाईल बघायची सवय नाही आहे, परंतु तिला जेवताना किंवा मग जेवण करताना तिला टीव्ही किंवा मोबाईल पाहिजेच असतो, म्हणजे तिने बिना टीव्ही शिवाय बिना मोबाईल शिवाय जेवणच करत नाही. त्यावेळेस मी त्यांना हेच सांगते की पहिल्यापासून मी अशा खूप टिप्स फॉलो केल्या आहेत की त्याच्यामुळे तिला कधीच मोबाईलची सवय लागली नाही. अगदी सहा महिन्यापासून आता ती दोन वर्षाची आहे तरी ती बिना मोबाईल शिवाय किंवा बिना टीव्ही शिवाय जेवण करते. हा, ती जेव्हा चौदा पंधरा महिन्याची झाली होती, म्हणजे अठरा महिन्याची झाली, त्यावेळेस तिला थोडीशी मोबाईलची सवय लागली होती, म्हणजे अगदी बावीस तेवीस महिन्यापर्यंत थोडा वेळ ती मोबाईल घ्यायची. परंतु ज्यावेळेस तिची जी प्रोग्रेस मी बघितली, जी पहिल्यांदा ती कधीच मोबाईल घ्यायची नाही, आम्ही कधी तिला मोबाईल दिला नाही, जेव्हा तिला जास्त समजत नव्हतं त्यावेळेस तिच्या ज्या ॲक्टिव्हिटीने ते खूप वेगाने व्हायच्या. परंतु जेव्हा मी तिला मोबाईल दिला, म्हणजे ज्यावेळेस तिला हा घे थोड्या वेळ असं बोलायचे का आपण मोबाईल घेऊन बसलो का ती पण मोबाईल मागायची, आणि मी तिला असं म्हटलं की हा थोड्या वेळेस काय पाच मिनिटांनी मोबाईल दिल्याने काय होतं, दहा मिनिटांनी मोबाईल दिल्याने काय होतं, तर ते खूप ॲडिक्शन तिला लागून गेलं. त्यावेळेस नंतर मग मी तिचा पुन्हा मोबाईल बंद केला. तर मोबाईल बंद केल्यानंतर मला तिच्या खूप चांगला परत ॲक्टिव्हिटी खूप चांगला डेव्हलप व्हायला लागल्या. तर ह्याच टिप्स मी आज माझ्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मी कसा तिचा मोबाईल बंद केला किंवा मग पहिल्यापासूनच मी अशा कोणत्या टिप्स पाळल्या की तिला जास्त मोबाईलची सवय लागली नाही, हेच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर पहिल्यांदा त्याआधी मी एक गोष्ट सांगते. जेव्हा बाळ सहा महिन्याचं होतं, सात महिन्याचं होतं, जेव्हा बाळ वरचं अन्न खायला स्टार्ट होतं त्यावेळेस बाळाची फिजिकल डेव्हलपमेंट, ब्रेन डेव्हलपमेंट ही खूप वेगाने होत असते आणि खूप फास्ट ही फिजिकल आणि ब्रेन डेव्हलपमेंट होत असते. बाळाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये खूप बदल होत असतात. नेमकी ह्या महिन्यामध्येच बाळाला फोनचं आणि मोबाईलचं, बाळ फोन आणि मोबाईल का अट्रॅक्ट होतं. तर काय होतं, सहाव्या महिन्यामध्ये आणि सातव्या महिन्यामध्ये बाळाला आपण वरचं अन्न द्यायला स्टार्ट करतो. ज्यावेळेस आपण बाळाला वरचं अन्न द्यायला स्टार्ट करतो त्याच वेळेस नेमकी बाळाला फोनचं आणि मोबाईलचं व्यसन लागतं. म्हणजे त्याच तेव्हापासूनच म्हणजे तेव्हापासूनच बाळ हे मोबाईल आणि टीव्हीची बाळाला सवय लागते. आता ती कशी काय काय होतं, सहा महिन्यात आणि सातव्या महिन्यात जेव्हा बाळ वरचं अन्न खायला स्टार्ट करतं त्यावेळेस बाळ जेव्हा आपण पहिल्यांदा बाळाला आपण जेवण देतो सहा आणि सातव्या महिन्यामध्ये, त्यावेळेस ज्यावेळेस आपण बाळाला जेवण भरवतो त्यावेळेस बाळ हे पूर्ण शांतपणे जेवण करतं, म्हणजे कुठलीही चिडचिड न करता छानपैकी जेवण करतं. कारण की बाळाला ती एक्साइटमेंट असते. म्हणजे बाळाने आपल्याला चौथ्या तिसऱ्या चौथ्या महिन्यापासून पाचव्या महिन्यापासूनच आपल्याला जेवण करताना बघितलं असतं आणि ती त्याला एक्साइटमेंट असते की काय आहे हे जेवण.
मग सहा आणि सातव्या महिन्यामध्ये ते एक्साइटमेंटमध्ये छानपैकी जेवण करतं, जे आपण देईल ते छानपैकी खातं, काही चिडचिड न करता. परंतु आठ नऊ महिन्याचं जेव्हा बाळ होतं त्यावेळेस बाळ हे थोडं चिडचिड करतं, जेवायला थोडेसे नखरे करतं, कारण की आठ आणि नवव्या महिन्यामध्ये बाळाचा ब्रेन डेव्हलपमेंट आणि फिजिकल डेव्हलपमेंट ही खूप झालेली असते. फिजिकल डेव्हलपमेंटमध्ये बाळ हे खूप फास्ट रोलिंग करायला लागतं. ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये बाळाला म्हणजे जे आजूबाजूचं जे बाळाचं जग आहे ते त्याला एक्सप्लोअर करायचं असतं, प्रत्येक गोष्ट ही पाहायची असते. म्हणजे आठव्या आणि नवव्या महिन्यामध्ये बाळ इतकी चिडचिड करतात, इतकी मस्ती करतात, म्हणजे जे सात आठ महिने आपण जो आराम केलाय त्या आईचा आई आईने जो सात आठ महिने जे छान तिचे गेले तर ते आठ आणि नवव्या महिन्यापासून तिचे इतके म्हणजे इतके स्ट्रगल असतं की प्रत्येक गोष्ट उचकून पाहणं. जर आपण त्याला किचनमध्ये ठेवलं तर किचनमध्ये भांडी असेल तर भांडी खाली काढणं, उभं राहणं, धडापट करणं, पडणं, हे त्याचं ह्या आठव्या आणि नवव्या महिन्यामध्ये चालू असतं. त्याचा ब्रेनच असा डेव्हलप असतो, ब्रेनचीच अशी ॲक्टिव्हिटी असते की त्याला तो त्याचा जो ब्रेन आहे तो कंटिन्यू कुठेतरी बिझी ठेवायचा असतो, कंटिन्यू ॲक्टिव्हेट ठेवायचा असतो. आणि नेमकी ह्याच महिन्यामध्ये आईला त्याला हे शांतपणे जेवण भरवायचं असतं की त्यांनी शांत बसावं आणि त्यांनी जेवण खावं असं आईला वाटतं. आणि म्हणूनच आई ऑलरेडी खूप थकलेली असते, त्याला दिवसभर सांभाळता सांभाळता खूप थकलेली असते, त्याला जेवण तरी शांत द्यावं असं वाटतं. म्हणून आई काय करते, बाळाला मोबाईल किंवा मग टी व्ही लावून देते. एकदाचा का मोबाईल आणि टी व्ही लावून दिला का बाळ हे एकदम शांतपणे जेवण करतं. मग आईलाही ते बरं वाटतं, जेवण केलं म्हणून आईलाही बरं वाटतं, ते शांत बसतं म्हणून आईलाही ते खूप बरं वाटतं. आणि हीच हीच सुरुवात होते बाळाची मोबाईल आणि टी व्ही बघण्याची. आणि मोबाईलचं आणि टी व्हीचं इंट्रोडक्शन नेहमी इथूनच होतं. म्हणजे मी खूप बाळं बघितलेले, खूप सारे उदाहरणं बघितले. मगाशीच मी उदाहरण सांगितलं तुम्हाला की मला खूप जण विचारतात तुमचं बाळ टी व्ही बघतं का, तुमचं बाळ मोबाईल बघतं का? नाही, आमचं बाळ कधी टी व्ही, ते त्यांना जर मी विचारलं तर ते सगळे सांगतात की नाही, आमचं बाळ कधी टी व्ही मोबाईल बघत नाही, परंतु मग त्याला जेवताना मोबाईल लागतो. म्हणूनच मी असे काही गेम्स आणणार आहे की बाळाला बिझी ठेवून मोबाईल त्याच्या हातातून काढून आणि त्या ठिकाणी तुम्ही असे गेम हे अशा खेळणी द्या. त्या खेळणी खेळता खेळता बाळ जेवण करतं, शांतपणे जेवण करतं. आणि जे आईला जे वाटतं असतं की बाळाने शांतपणे बसावं, जेवण करावं, तर ते हे गेम त्याच्यासमोर द्या. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी माझ्या मुलीला हेच गेम इंट्रोड्यूस केले, वेगवेगळ्या प्रकारचे गेम तिला दिले, वेगवेगळ्या प्रकारचे कलरफुल गेम तिला ठेवले आणि ब्रेन बिझी ठेवून तिला मी जेवण भरवलेला. हे पण तुम्ही तुमच्या बाळाबरोबर करू शकता. जरी बाळ आता बारा महिन्याचं असेल, तेरा महिन्याचं असेल, बाळ मोबाईलशिवाय जेवत नाही, तर आजच बाळाच्या हातातून मोबाईल काढा आणि हे असे गेम त्याला द्या. थोडा दोन तीन दिवस तुम्हाला प्रॉब्लेम होईल, दोन तीन दिवस बाळ रडल, पण थोडंसं सहन करा. पण मोबाईल हे मोबाईल हे बाळासाठी खरंच चांगलं नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मी मगाशी पण सांगितलं.
परंतु हे प्रकारचे गेम देऊन, कलरफुल गेम देऊन आपण बाळाला जेवण भरू शकतो. मी आत्तापर्यंत जेव्हा ती सहा महिन्याची होती, सात महिन्यापासून तर आत्तापर्यंत मी म्हणजे ही ट्रिक यूज करते की गेम द्यायचे, गेम खेळायला बसायचं, तिला तिला थोडंसं डायव्हर्ट करायचं, वेगवेगळ्या गोष्टी करायच्या, त्या गेम बरोबर बोलायचं, कशा ॲक्टिव्हिटी करता येईल, हे कसं सॉल्व्ह करता येईल असं बोलायचं. असं तिला मी आत्ता पण जेवण भरवते. एक बारा ज्यावेळेस बाळ बावीस महिन्याचं होतं, म्हणजे दोन वर्षाचं किंवा दोन वर्षाचं अडीच वर्षाचं होतं बाळ, तर मोबाईलची बाळाला सवय लागतेच. मोबाईलपासून आपण एन्व्हायरमेंट, मोबाईल म्हणजे एन्व्हायरमेंटमधला तो एक भागच आहे, मोबाईलपासून आपण त्याला वाचवू शकत नाही. परंतु अडीच ते तीन वर्षापर्यंत तरी आपण बाळाला मोबाईलपासून वाचवू शकतो. म्हणजे हे गेम्स देऊन, त्याला ॲक्टिवेट ठेवून, त्याला बिझी ठेवून तरी पण आपण मोबाईलपासून दूर ठेवू शकतो. नंतरचं माहीत नाही, माझ्या आता तरी दोन वर्षाचे आहे, आतापर्यंत तरी आमचा मोबाईलवरती कंट्रोल आहे. म्हणजे जरी तिला थोडंसं जरी कुठे नातेवाईकांमध्ये गेले तर तिला ते थोडंसं कळलं की असं असं मोबाईल आहे. तिचा बऱ्यापैकी हे दोन वर्ष मी बऱ्यापैकी म्हणजे दीड दोन वर्षाची वय दोन वर्षाची वयपर्यंत बऱ्यापैकी मी मोबाईल तिचा कंट्रोल केलेला. त्याच्यावरती अजून एक गोष्ट मी सांगते, असं कुठलंही बाळ तुम्ही बघितलंय की ते शांतपणे जेवण करतंय, अगदी दोन तीन वर्षाचं बाळ सुद्धा बघितलंय का तुम्ही, आठ महिन्याचं किंवा नऊ महिन्याचं, पंधरा महिन्याचं किंवा बावीस महिन्याचं बाळ असं तुम्ही कुठं बघितलंय का, हा ते शांत बसतंय आणि मग ते जेवण करतंय, छान आई भर म्हणजे माणसासारखं जेवण करते, असं नाही. बाळाची ब्रेन डेव्हलपमेंट आणि ॲक्टिव्हिटी याच्यामध्ये खूप खूप फास्ट होत असते, डेव्हलपमेंट माइलस्टोन खूप फास्ट चेंज होत असतात. आणि मेन म्हणजे बाळ हे शांत बसूच शकत नाही, त्याला जग एक्सप्लोअर करायचं असतं, प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची असते, ते शांत बसू शकत नाही. तुम्ही हे हे गेम्स देऊन त्याला शांत करून तुम्ही जेवायला भरू शकता, परंतु कुठल्याही प्रकारचा मोबाईल किंवा टी व्ही न लावून देता हे असे प्रकारचे गेम लावून द्या आणि बाळ हे खूप छान आणि शांतपणे जेवण करतं.